बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाला बसला मोठा धक्का. भारतीय कर्णधार रोहित शर्माने आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटला ठोकला रामराम. या क्षणाची क्रिकेट विश्वातून मोठी बातमी समोर येत आहे. टीम इंडियाचा कर्णधार आणि अनुभवी फलंदाज रोहित शर्मा याने T20 नंतर कसोटी क्रिकेटमधूनही तडकाफडकी निवृत्ती जाहीर केली आहे. रोहित शर्माने सोशल मीडियावरून इन्स्टा स्टोरी पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे. इंग्लंड दौऱ्या अगोदर रोहितने एकाएकी घेतलेल्या या निर्णयामुळे क्रिकेट चाहत्यांना मोठा झटका बसला आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. रोहितने 67 कसोटी सामन्यांमधील 116 डावांमध्ये 57.08 ह्या स्ट्राईक रेटने आणि 40.58च्या सरासरीने 4302 धावा केल्या आहेत. रोहितने या दरम्यान 88 षटकार आणि 473 चौकार लगावले. रोहितने 12 वर्षांच्या कसोटी कारकिर्दीत 18 अर्धशतकं, 12 शतकं आणि एक द्विशतक झळकावलं होतं. रोहितची 212 ही कसोटीतील सर्वोच्च धावसंख्या होती. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.